मुरबाड विधानसभा निवडणुकीमध्ये जोरात प्रचाराला सुरुवात झाली असून ठिकठिकाणी सभा घेणं तसेच खेड्यापाड्यांमध्ये पदयात्रा काढणं बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांनी सुद्धा अनेक पदयात्रा काढल्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकांसाठी सुभाष गोटीराम पवार हे त्यांची निशाणी तुतारी घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सुभाष पवार यांनी आमदार किसन कथोरे यांना मोठे आव्हान निर्माण केले असून त्यांना मोठ्या प्रमाणात नागरिकांचा पाठिंबा मिळत असलेलं दिसत आहे.
बदलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटतो. बदलापूर शहर आणि ग्रामीण दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. निश्चित दोन निवडणुका आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत. ह्या निवडणुकीचं चित्र अगदीच वेगळं आहे. फार लोक या ठिकाणी सहभागी व्हायला लागलेली आहेत. अनेक लोक जी होती ती स्वतःहून त्या ठिकाणी आपल्याला जॉईन व्हायला लागलेले आहेत. अनेक हितचिंतक माझ्याबरोबर आहेत, अनेक हितचिंतक माझ्याबरोबर आहेत, एवढंच एका शब्दात सांगतोय.
विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने नेहमीच जाहीर सभा आयोजित करण्यात येतात. उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांच्या निवडणूक प्रचारार्थ माननीय सुप्रियाताई सुळे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. ही सभा गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता बदलापूर पूर्वेतील कात्रपमधील घोरपडे चौकात आयोजित करण्यात आली आहे. या जाहीर सभेच्या माध्यमातून मतदारांना आपल्या समस्यांवर उमेदवार सुभाष पवार यांचे काय विचार आहेत ते समजायला मदत होईल, तसेच त्यांच्या प्रचाराचा प्रभाव अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. जाहीर सभेतून जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्याशी एक व्यक्तिगत संबंध तयार होतो व त्यामुळे एक अनुकूल वातावरण निर्मिती होते.
महाविकास आघाडीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सरपंचापासून जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत समान मान सन्मान केला जाईल हा शब्द मला तुम्हाला इथे द्यायचा. त्यामुळे तुम्ही कोणी मनात काही अस्वस्थता काही आणू नका, कारण शेवटी पक्ष आपल्याला वाढवायचा आहे. आपण सगळ्यांनी पक्षासाठी खूप जबाबदारीने आपल्याला राज्य आणायचंय, म्हणून आपण सगळ्यांनी जो त्याग केला याबद्दल मी तुमच्या मनापूर्वक आभार मानते.
कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, त्याच्यामुळे ते सहन करायचं असतं. आता त्या हिरोला सांगा जरा, मी गेल्यानंतर फटाके वाजव, नाहीतर न्यायचा रिझल्ट लागला की 12:30 पर्यंत त्याचा रिझल्ट लागेल, तेव्हा सगळी फटाके जपून ठेवा आता 23 तारखेसाठी.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.